अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला सर्वांना आता प्रश्न पडला असेल की पारायण नका करू, जप पण नका करू, मग करायचं तरी काय? पारायण केल्याशिवाय तर स्वामीची सेवाच होत नाही, जप केल्याशिवाय पण स्वामींची सेवा होत नाही. तर आजचं असं काय थंबनेल आहे, तर या व्हिडिओमध्ये असं काय आहे आज, हे सर्वांना प्रश्न पडलेलाच आहे. तर त्यासाठी व्हिडिओ जरासुद्धा स्किप न करता संपूर्ण बघा, म्हणजेच तुम्हाला या थंबनेलचा अर्थ समजणार आहे. तर बघा, पारायण पण नका करू, जप पण नका करू, पण स्वामींच्या आवडतं हे एक काम तुम्ही नक्कीच करा, तरच तुम्हाला स्वामी महाराज प्रसन्न होतील, स्वामी महाराज प्रचिती देतील आणि स्वामींचा कृपा आशीर्वादही तुम्हाला राहील. आता बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की पारायण करणं शक्य होत नाही, जप करणं शक्य होत नाही. स्वामींची सेवा तर खूप करू वाटते, स्वामींना नवस तर खूप बोलावेसे वाटतात आणि स्वामींच्या सेवेची आवड पण खूप आहे, स्वामी महाराजांची पण आवड खूप आहे. फक्त स्वामी महाराजांच्या ह्या सेवा करणं होत नाही. मग तुम्ही पारायण पण करू नका आणि जप पण करू नका. तुम्ही जर आज मी जे हे तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये जे एक दोन कामे जर तुम्ही ते मनपूर्वक केले तर तुम्हाला हे बाकी काही गोष्टी करायची गरज नाही आणि स्वामी महाराज तुम्हाला नक्कीच प्रचिती देतील, छान असे अनुभव देतील. तर चला मग आज जाणून घेऊया त्या गोष्टी कोणत्या आहेत की ज्या स्वामी महाराजांना खूप प्रिय आहेत, स्वामी महाराजांना खूप आवडतात आणि त्यानेच स्वामी महाराज आपण जर या स्वामी महाराजांच्या या विचारावर जर आपण चाललात, स्वामी महाराज बघा हे सर्व काही स्वतः स्वामी महाराजांनी त्यांच्या भक्तांसाठी सांगितलेल्या गोष्टी आहेत. तर आपण या स्वामी महाराजांच्या मार्गावर जर चाललो तर स्वामी महाराज सदैव आपली रक्षा करतील, सदैव आपल्याला प्रत्येक अडचणीतून अलगदपणे बाहेर काढतील, आपल्याला सदैव मार्गदर्शन करतील आपले स्वामी. बघा, स्वामी कोणाला दिसत नाहीत आणि पण नाही दिसले तरी पण स्वामी पावला पावलावर आपल्या भक्तांचं रक्षण करतात, त्यांचं मार्गदर्शन करतात. पण आपल्याला कळून येत नाही की स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्याला साथ देतात, आपल्यासोबत असतात, नेहमी सदैव सावलीप्रमाणे ते आपल्या भक्तांच्या सोबत असतात. फक्त जर आपण स्वामी महाराजांनी जे हे जे स्वामी महाराजांचे जे काही नियम आहेत ते जर नियमाचे आपण पालन केलं तरच हे शक्य होणार आहे. तर चला मग बघून घेऊया तर ते कोणते नियम आहेत. बघा, सर्वात आधी स्वामी महाराजांची सेवा एक वेळेस तुम्ही नाही केली तरी पण जमेल, पण लहान मोठ्यांचा आदर आपण केला पाहिजे. आपल्या घरातील जी काही वडीलधारी माणसं आहेत त्यांचा मानसन्मान केला पाहिजे. इतरांच्या देखता त्यांना वाईट साईड बोलू नये किंवा मग ते आपल्या घरचे आईवडील असो, सासू सासरे असो किंवा आजी आजोबा असो किंवा लहान मुलं असो, त्यांना आपल्याला मान सन्मान देऊन बोलायचं आहे. कारण आपण जर त्यांना मान सन्मान दिला तर आपल्या मुलांच्या नजरेतही आपण चांगले राहतो आणि ते पण आपला मान सन्मान करतात. तर स्वामी महाराजांच्या सेवेमध्ये आपण आलोत तर आपल्यामध्ये हे गुण असायलाच पाहिजे. आणि तुम्ही जर स्वामी सेवेत आलात तर तुमच्यात हे सर्व काही बदल आपोआप घडून येतात आणि तुमचं मन एकदम स्थिर होतं. तुमच्या मनामध्ये इतरांना मान सन्मान करण्याची भावना जागृत होते. बघा, आता बऱ्याच वेळेस काय होतं, आपल्याला एखादी व्यक्ती आपण नेहमी सत्याच्या मार्गावर असूनसुद्धा एखादी व्यक्ती आपल्याला असं तसं बोलत असते, तरी पण आपण त्या व्यक्तीकडे लक्ष द्यायचं नाही की ती आपल्याला व्यक्ती तसं बोलत आहे म्हणून पण आपण त्यांना तसंच करायचं, तर असं अजिबात करायचं नाही. कारण स्वामी महाराजांची शिकवण आहे, आपण सत्याच्या मार्गावर चालत राहायचं. जे काही इतर लोकं आपल्याशी वागतात तर त्यांना देव आहे, त्यांना देव बरोबर बघून घेत असतो. कारण ज्याच्या त्याच्या कर्माची फळं ज्याच्या त्याला भोगावंच लागत असतात. त्याच्यामुळे फक्त सत्याच्या मार्गावर तुम्ही चाला. प्रत्यक्ष स्वामी महाराज म्हणतात की जर तुम्ही इतरांचं चांगलं होण्याची जर तुमच्यात इतरांचं चांगलं झालेलं बघण्याची क्षमता जर तुमच्यात असेल तर तुमचंही नक्कीच चांगलं होणार. तर अशा प्रकारे आणखीन एक दुसरा नियम म्हणजेच दानधर्म करायचं. बघा, सेवा नाही, भलेही सेवा करणं झाली नाही तरी स्वामींच्या नावाने, स्वामींचे आपण सेवेकरी आहोत, स्वामींचे आपण भक्त आहोत, आपल्याला स्वामींची सेवा करण्याची खूप इच्छा आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही दानधर्म करा. एखाद्या गरजू व्यक्तीला, एखादा जो काही भुकेला आहे त्याला खाऊ घाला, तानेलेला आहे त्याला पाणी द्या, जे कोणी गरजू व्यक्ती आहे त्यांना गरजेच्या वस्तू द्या. अशा प्रकारे दानधर्म करा तुम्ही. जर तुमच्याकडे काही सेवा करण्याची इच्छा आहे पण होत नाही तर तुम्ही ह्या छोट्या मोठ्या गोष्टीसुद्धा करू शकतात. दानधर्मसुद्धा तुम्ही करू शकता, जेणेकरून कोणत्या तरी व्यक्तीला ती आपण दान केलेली वस्तू कामी यावी. अन्नदान करा तुम्ही, वस्त्रदान करा तुम्ही, काहीही दान तुम्ही करू शकतात. हे सुद्धा स्वामी महाराजांना खूप प्रिय सेवा आहे. आणि त्याचबरोबर तिसरी म्हणजे स्वामींचं नामस्मरण. बघा, तुम्हाला जप करणं शक्य नाही झालं, चालेल. पारायण करणं शक्य नाही झालं तरी पण चालेल, पण तुम्हाला उठता बसता, काम करताना, उठता बसताना कोणतंही काम असो, तुम्ही घरी काम करत असाल, ऑफिसमध्ये काम करत असाल तरी फक्त तुमच्या मुखामध्ये नामस्मरण करायचं, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बघा, ह्याला कोणतीच अटी, नियम, विटाळ, सुतक याची कशाचीही याला अट नाही आहे. कधी पण तुम्ही केव्हाही कुठेही कसंही करू शकतात. तर ही पण स्वामी महाराजांची सर्वात आवडती सेवा आहे, नामस्मरण. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये अन्नाचा अनादर कधीही करायचा नाही. बघा, अन्न म्हणजेच आपल्या घरातील अन्नपूर्णा देवीचा अपमान केल्यासारखा होतो. ज्यावेळेस तुम्ही अन्न काही वाटोळं करतात किंवा बाहेर फेकून देतात तर आपल्या घरातील ही अन्नपूर्णा देवीचा अपमान केल्यासारखा असतो. त्याच्यामुळे कधीच अन्नाचा अनादर करायचा नाही. अन्न हे परब्रह्म आहे, त्याला नावं ठेवायची नाहीत. तर हे जे काही आपण छोटे मोठे जर नियम पाळले तर स्वामी नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होतील. मग तुम्हाला पारायण जप जर तुम्ही नाही केला तरी स्वामी महाराज म्हणणार नाहीत की तू माझं पारायण करत नाहीस, तू माझं जप करत नाहीस, मग तुला मी अनुभूती कशी देऊ, मग प्रचिती कशी देऊ, अनुभव कशी देऊ, असं स्वामी महाराज आपले म्हणणार नाहीत. कारण आपली स्वामी माऊली खूप दयाळू मयाळू आहे. जसं आपली आई आपल्या लेकराला हवेत भिरकावत असते पण ती आपल्या लेकराला, आपल्या बाळाला खाली पडू देत नसते, त्याचप्रमाणे आपली स्वामी माऊली ही त्याचप्रमाणे आपल्या भक्तांना थोडा त्रास देते, थोडं कष्ट देते, थोडं खूप सारा त्रास पण देते, पण ते आपल्या भक्ताला आपली स्वामी आई कधीही खाली पडू देत नाही, कधीही नष्ट होऊ देत नाही. ते अलगदपणे आपल्या हातावर आपल्या भक्तांना, जसं आपली आई जसे आपल्या मुलांना झेलते त्याचप्रमाणे आपले स्वामी महाराज, आपली स्वामी माऊली आपल्या भक्तांनासुद्धा हातावर झेलत असतात, त्यांना वेदना होऊ देत नाहीत स्वामी महाराज. अशी आपली स्वामी माऊली आहे. फक्त आपला हा विश्वास जो आहे तो एकदम अतूट असला पाहिजे. एकदम आपले स्वामी महाराज आहेत ना, मग मला कशाची भीती नाही. कारण आई वडिलां जसे मुलासोबत असल्यास त्याला कशाची भीती नसते, त्याचप्रमाणे स्वामी माऊली आपल्या भक्तांसोबत असल्यावर त्या भक्ताला कशाचीही भीती नसते. फक्त आपण स्वामींनी सांगितलेल्या मार्गावर चालायचं. स्वामी आपण इतर लोकांना होऊन दोन असं अजिबात बोलायचं नाही, त्यांना टाकून असं अजिबात बोलायचं नाही. सर्वांचा मान सन्मान करायचा, मग ते लहान असो किंवा मोठे असो, त्यांचा फक्त तुम्ही मान सन्मान करायचा. हीच सर्वात स्वामी महाराजांची आवडती सेवा आहे.
अहो, आपल्याला जे काही देवाने दिलेलं आहे थोडं का असना, पण त्याच्यातलं जर थोडं आपण इतरांना देऊन जर दिलं तर आपण एका हाताने दिलं तर देव आपल्याला दोन्ही हाताने देत असतं. जे काही देवाने तुम्हाला दिलेलं आहे त्याच्यातलं थोडंफार तुम्ही दुसऱ्याला देऊन बघा, तुम्हाला कधीच कशाचीच कमी पडणार नाही. आणि स्वामी महाराजांच्या सांगितलेल्या या मार्गावर चाला. लहान मोठ्यांचा आदर करा, सासू सासऱ्यांचा आदर करा, त्यांना खाली पाडून टाकून बोलू नका. त्याचबरोबर भुकेलेला दानधर्म करा. त्याचबरोबर जे अपंग व्यक्ती आहेत त्यांना त्यांना तिरस्कार करून बोलू नका. अशा ज्या काही छोट्या मोठ्या लहान सहान गोष्टी जर तुम्ही ह्या केल्या तर तुम्हाला स्वामी महाराज नक्कीच प्रसन्न होतील, नक्कीच अनुभूती देतील. तर असा आजचा व्हिडिओ होता. श्री स्वामी समर्थ.